नमस्कार मंडळी, तर नुकतीच सिनेमासृष्टीतून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. गुरुवारी मध्यरात्री अचानक एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे निधन झालेले आहे. तर नेमकी ती अभिनेत्री कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन अपडेट भेटून जातील. तर माहितीमध्ये ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेत्री झरन दास यांचे गुरुवारी रात्री उशिरा कटक येथील चंडी रोड येथे राहत्या घरी निधन झाले. त्या वयाच्या 82व्या वर्षी त्याने शेवटचा श्वास घेतला. अबरबाटा अभिनेत्री आणि माला जहाँ यासारख्या उत्कृष्ट चित्रपटामध्ये त्या त्यांच्या स्मरणीय भूमिकांसाठी लोकप्रिय आहेत. 1945मध्ये जन्मलेले दास हे दीर्घकाळापासून वृद्ध आजाराने ग्रासलेल्या होत्या. प्रख्यात अभिनेते आणि तिच्या चाहत्यांनी त्यांना अंतिम श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गर्दी केली आहे. अमडाबाटा अभिनेत्री आणि माला जहाँ यासारख्या उत्कृष्ट चित्रपटातील तिच्या स्मरणीय भूमिकांसाठी त्या लोकप्रिय होत्या. त्या ऑल इंडिया रेडिओ कटकवरील एक प्रमुख बालकलाकार म्हणून प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यांनी एक उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून त्यांचा पाया घातला होता. दास यांनी गुरु केलुचरण महापात्रा यांच्या मार्गदर्शनाखाली ओडिसी नृत्याचे प्रशिक्षणही घेतले होते, ज्यांच्याकडून त्यांना 2016मध्ये गुरु केलुचरण महापात्र पुरस्कार मिळाला होता. याशिवाय त्यांनी कटकमधील दूरदर्शनसाठी असिस्टंट स्टेशन डायरेक्टर म्हणून काम केले होते आणि टीव्ही शोमध्ये काम केले होते. दास यांनी प्रसिद्ध ओडिशा राजकारणी हरिकृष्ण महाताब यांच्या चरित्रात्मक माहितीपटही दिग्दर्शित केला होता. तर आपल्या चॅनलच्या वतीने झरन दास यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.